नोव्हेंबर महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. पहा वेळ आणि तारीख. महाराष्ट्र राज्यात महिला सक्षमीकरणासाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. त्यापैकी एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुरू झालेल्या या योजनेने राज्यातील महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करण्याचा प्रयत्न केला आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्यात येत आहे, जे त्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जातात. या योजनेची सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत पाच महिन्यांचा प्रवास यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंत प्रत्येक पात्र महिलेच्या खात्यात एकूण सात हजार पाचशे रुपये जमा करण्यात आले आहे. राज्य सरकारने या योजनेच्या माध्यमातून दोन कोटी चौतीस लाख महिलांपर्यंत पोहोचण्यात यश मिळवले आहे. हे आकडे योजनेच्या व्याप्तीचे प्रतीक आहे. सध्या राज्यात विधानसभा निवडणुकांमुळे आचारसंहिता लागू झाली आहे. या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आधीच ऑक्टोबर महिन्यात महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला. विशेष म्हणजे सरकारने चार ते सहा ऑक्टोबर या कालावधीत ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे पैसे एकाच वेळी वितरित केले. विरोधी पक्षांकडून या योजनेवर टीका करण्यात येत आहे. त्यांचा मुख्य आरोप असा आहे की ही योजना केवळ निवडणुकीच्या दृष्टीने राबवली जात आहे आणि निवडणुका संपल्यानंतर ती बंद केली जाईल. मात्र या टीकेला उत्तर देताना महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की ही योजना निवडणुकीनंतरही सुरू राहणार आहे. आचारसंहितेमुळे सध्या योजना तात्पुरती स्थगित करण्यात आली आहे. तथापि अदिती तटकरे यांनी स्पष्ट केले आहे की डिसेंबर महिन्याचे दोन हजार शंभर रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यात डिसेंबर महिन्यातच जमा केले जातील. त्यांनी महिलांना आश्वस्त केले आहे की निवडणुका संपल्यानंतर योजना पूर्ववत सुरू होईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वपूर्ण अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे लाभार्थी महिलेचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. या माध्यमातून सरकार थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकते आणि योजनेची अंमलबजावणी पारदर्शक पद्धतीने होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक मदतीची योजना नाही, तर ती महिला सक्षमीकरणाचे एक महत्त्वपूर्ण साधन आहे. दरमहा मिळणारी ही रक्कम अनेक महिलांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास मदत करते. याशिवाय ही योजना महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्यास मदत करते.
या योजनेसमोर काही आव्हानेही आहेत. सर्वात मोठे आव्हान म्हणजे योजनेची निरंतरता टिकवून ठेवणे. निवडणुकीनंतर योजना पूर्ववत सुरू होईल असे आश्वासन दिले गेले असले तरी त्याची अंमलबजावणी कशी होते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. याशिवाय योजनेचा लाभ अधिकाधिक पात्र महिलांपर्यंत पोहोचवणे हेही एक महत्त्वाचे आव्हान आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. आतापर्यंतच्या अंमलबजावणीवरून असे दिसते की या योजनेने राज्यातील महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यास सुरुवात केली आहे.